मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची हजेरी असणार आहे, तर कोणत्या भागामध्ये पावसाची उघडीप असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 14 सप्टेंबर 2024. आज दुपारनंतर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड या भागामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळतंय व तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी विदर्भामध्ये पूर्णपणे आपल्याला हवामान कोरडं पाहायला मिळतंय. तर मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो हवामान कोरडं असणार आहे, परंतु काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. आपण बघू शकता स्क्रीनवरती या ठिकाणी सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये आपल्याला पूर्णपणे पाऊस कमी झालेला पाहायला मिळतोय. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी काही भागामध्येच आपल्याला हलक्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळू शकतात. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये आपल्याला तुरळक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पालघर जिल्ह्यामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर्ण पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कडक ऊन आपल्याला पाहायला मिळते. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये खानदेशमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.